नमस्कार मंडळी, वर्षातील पहिले सूर्यग्रहण हे 8 एप्रिल 2024 रोजी येत आहे आणि सोमवारी जी अमावस्या येत असते तर त्याला Somvati amavasya म्हणतात आणि 8 एप्रिल रोजी Somvati amavasya देखील आहे. तर सोमवती अमावस्येला पहिले सूर्यग्रहण आलेले आहेत. तर पण नक्की सूर्यग्रहण हे भारतात दिसणार की नाही किंवा आपल्याला त्याविषयीचे काही नियम जे असतात तर ते पाळायची गरज आहे की नाही, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. खगोलशास्त्रानुसार सौरमंडलात जेव्हा चंद्र, सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो त्यावेळेस सूर्यग्रहण होते. या खगोलीय घटनेत चंद्रामुळे सूर्याची प्रतिमा काही काळ पूर्णपणे झाकली जाते आणि या प्रक्रियेला सूर्यग्रहण म्हणतात. खगोलशास्त्रात तसेच ज्योतिषशास्त्रात या घटनेला खूप महत्त्व आहे. ग्रहण ही एक खगोलीय घटना असून ज्योतिषशास्त्रात ग्रहणाला खूप महत्त्व आहे आणि ग्रहणामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही किंवा कुठलेही शुभ काम केले जात नाही आणि या ग्रहणाच्या काळात सुतक काळात बरेचसे नियम देखील पाळले जातात आपल्या सर्व व्यक्तींसाठी किंवा खास करून गर्भवती स्त्रियांसाठी हे नियम पाळले जातात. तर नक्की आता सूर्यग्रहण या वर्षी कधी आहे आणि आपल्या भारतात दिसणार की नाही, तर हे आपण आता जाणून घेऊया. तर वर्षातील पहिले सूर्यग्रहण चैत्र नवरात्रीच्या सुरुवातीच्या एक दिवस आधी अमावस्येला येणार आहे, म्हणजे Somvati amavasya ला येणार आहे आणि 8 एप्रिल रोजी हे संपूर्ण सूर्यग्रहण असेल. सूर्यग्रहण रात्री 9 वाजून 12 मिनिटांपासून सुरू होईल आणि पहाटे 2 वाजून 22 वाजता पूर्ण होईल. तब्बल 54 वर्षानंतर 5:25 तासांचे सूर्यग्रहण होणार आहे. मात्र हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, कारण ते रात्री लागणार आहे. तर भारतात दिसणार नाही, तर ते भारताच्या बाहेर म्हणजे Canada, Mexico, United States, Netherland, Colombia, Greenland, Norway, Russia, Spain, United Kingdom आणि व्हेनेझुएला यासह जगातील काही भागांमध्ये हे सूर्यग्रहण दिसणार आहे. शास्त्रानुसार सूर्यग्रहण दिसले नाही तर त्याचं फळ मिळणार नाही आणि सुतकही मानले जात नाही. त्यामुळे ग्रहण काळात कोणतेही काम थांबणार नाही. तर भारतात सूर्यग्रहण दिसणार नसल्यामुळे आपल्याला कोणतेही नियम पाळण्याची आवश्यकता नाही. मग गर्भवती स्त्रिया जरी असल्या तरीही त्यांनी कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही. आणि सूर्यग्रहण हे जे सूर्यग्रहण आहे तर ते 12 राशींच्या लोकांवर परिणाम करेल. हस्त नक्षत्र आणि कन्या राशीमध्ये सूर्यग्रहण होईल. त्याचवेळी चंद्र, बुध आणि केतू सोबत कन्या राशीत देखील असेल. या काळात रहिवाशांना मानसिक तणावाचा सामना करावा लागू शकतो. सुतक काळ सूर्यग्रहणाच्या 12 तास आधी आणि चंद्रग्रहणाच्या 5 तास आधी सुरू होतो. या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य किंवा पूजा करण्यास मनाई आहे. सूर्यग्रहणाच्या बाबतीत सुतक कालावधी ग्रहण सुरू होण्याच्या 12 तास आधी सुरू होतो, तर चंद्रग्रहणाच्या बाबतीत सुतक कालावधी ग्रहण सुरू होण्याच्या 5 तास आधी सुरू होत असतो.
वर्षातील पहिले सूर्यग्रहण हे रात्री होणार आहे, त्यामुळे हे ग्रहण भारतात दिसणार नाही. अशा स्थितीत भारतात सूर्यग्रहण न झाल्यामुळे सुतक कालावधीत देखील पूर्णपणे वैध राहणार आहे, म्हणजे सुतक पाळण्याची गरज नाही.